शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार प्रमोद जठार यांनी शेकडो रामभक्तासमवेत केली अयोध्यावारी. बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्र मंदिर प्राण प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात साजरी झाली. देशवासियांच्या जीवनातील ऐतिहासिक क्षण घडला. अयोध्या नगरीत प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाल्याने हिंदू धर्मियांच्या एकात्मतेचे दर्शन घडले. सांस्कृतिक प्रतिमा पुन्हा एकदा जगासमोर उजळून आली. हा सोहळा गावोगावी साजरा करण्यात आला. तर अनेक रामभक्त दर दिवशी लाखोंच्या संख्येने अयोध्या नगरी येथे प्रभू रामचंद्र यांच्या दर्शनासाठी जात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आबालवृद्ध रामभक्त अयोध्या नगरी येथे जाण्याकरिता आस लावून बसलेले आहेत. काही दिवसापूर्वी माजी आमदार प्रमोद जठार अनेक रामभक्तासमवेत अयोध्या वारीला ट्रेनमधून निघाले. आज त्यांनी अयोध्या नगरी येथील श्री प्रभू रामचंद्र यांचे दर्शन घेतले. त्यांनी प्रभू रामचंद्राच्या मंदिरात पोहोचता श्री राम नामघोष सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. पाहुया काही.
जय शिवाजी माता की. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. ते मंदिर ते मंदिर तिकडे बघितलं मी, तिकडे बघितलं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. City city.